नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बिना कांदा आणि लसूण वापरून आपण पुरणावरणाचं जेवण झटपट कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर हा कुकर लावायला घेतला आहे. त्याच्यामध्ये तांदूळ धुवून घेतलेले आहे. त्याचबरोबर दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये बटाटे आणि ही तुरीची डाळ वरणासाठी लावून घेतलेली आहे ग्लासामध्ये एका. आता आपल्याला बटाट्यासाठी वाटण करायचे, त्यासाठी मी ह्या खोबरं घेतलेलं आहे बारीक केलेले, मिरच्या, आलं, जिरे आणि हळद टाकली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकूया आपण आणि हे मिश्रण छानपैकी वाटून घेऊया. आता आपल्याला दुसरं वाटण करायचे ते पुरणाच्या आमटीसाठी. आता त्याच्यामध्ये मी हे खोबरं घेतलेलं आहे, 3 चमचे साधारण खोबरं घेतले, आलं घेतले, जिरे, कोथिंबीर. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पांढरे तीळ, त्याची भरड केलेली आहे. त्याबरोबर 1.5 चमचा धने पावडर घेतलेले आहे. इथं आपल्याला कांदा लसूण वगैरे वापरायचं नाही. आता हे छान पेस्ट करून घ्या. आता आपला कुकरसुद्धा तोपर्यंत होऊन गेला आहे, डाळसुद्धा शिजली आणि बटाटेसुद्धा झालेत. आता इथं आपल्याला फ्रेंच बीन्सची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी तेल टाकले, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो थोडे लवकर गळण्यासाठी त्याच्यात मी मीठ टाकते. संपूर्ण भाजीचं मीठ मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा जो खोबरे जे बारीक केलेले आहेत ते टाकले, हळद टाकली आणि घरचा मसाला आणि थोडंसं 1 चमचा मी धने पावडर टाकली. इथं तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. मसाला जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडलं होतं. आता हे फ्रेंच बीन्स टाकलेत बारीक चिरून घेतलेले, त्यांना 1 मिनिटभर आपण छान परतूया. आता झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला त्याला शिजवायचे. त्यासाठी मी त्याला तिकडे शिफ्ट केले. आता इकडे आपल्याला पिवळा बटाटा करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी पॅन ठेवला आहे, तेल टाकले. तेल गरम झाल्यावर मोहरी टाका, जिरे टाका, कढीपत्ता टाका आणि जे आपण मगाशी मिरचीचं पहिलं वाटण वाटलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्या. आता ते छानपैकी तेल सुटेपर्यंत परतायचे. त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे. ते छानपैकी तेल सुटल्यावर उकडलेला बटाटा आहे जो बारीक चिरून घेतला आहे मी, तो टाकूया. आता बारीक गॅसवर आपल्याला हा बटाटा शिजवायचा आहे. चवीनुसार मीठ टाका, झाकण ठेवा आणि एकदम स्लो गॅसवर 10 मिनटं आपण हा बटाट्याची भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर मी त्याला दुसरीकडे शिफ्ट करते आणि इथं आपण आता पोळ्यांची आपली आमटी किंवा सार बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी पातेले ठेवले. सगळ्यात अगोदर मी हा घरचा मसाला, हळद आणि 1.5 चमचा धने पावडर घेतलेले आहे. इथे तुम्ही घरचा मसाला नसेल तर लाल तिखट वापरू शकता, पण कांदा लसूण मसाला वापरू नका. ठीक आहे. आता मी तेल टाकलेले आहे. तेल छानपैकी गरम झालं की मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घ्या. छान त्या तडतडलं की त्याच्यामध्ये तेजपत्ता नक्की टाका. त्याबरोबर पाव चमचा हिंग टाका आणि आपण जे दुसरं वाटण वाटलं ज्याच्यामध्ये पांढरं तीळ वगैरे आहे ते आपण टाकून घ्यायचे. इथे तुम्ही खसखस जरी वापरली 1 चमचा तरीही चालेल. आता हे मिश्रण आपल्याला छान परतून झाल्यानंतर जो आपला मसाला मिक्स केला होता तो आणि पुरणपोळीचं जे पाणी असतं ते ओतून घ्या. अशा पद्धतीने तुमच्या आमटीला छान चवसुद्धा येते आणि तरीसुद्धा येते. पहा, 5 मिनटं मी गॅस बारीक करून ठेवला, मस्त त्या आमटीला आपल्या मसाल्याला तर्री आलेली आहे. आता हे बाकीचं पाणी ओतूया आणि 15 मिनटं गॅस बारीक करून आमटी ही आपण उकळून घेऊया. त्या चवीनुसार त्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाका, तुम्हाला हवं तर तुम्ही पाणीसुद्धा अजून टाकू शकता. आता पहा, आपली इकडे फ्रेंच बीन्सची भाजी एकदम रेडी आहे. बटाटासुद्धा आपला तिकडे बारीक गॅसवर शिजून झालेला आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम आपल्याला अशा पद्धतीने करता येतील. तोपर्यंत मी ह्या आता वड्या चिरून घेते. पहा, आपली आमटी छान झाली आहे. आता पुदिन्याची चटणी करूया. पुदिना, कोथिंबीर, 2 मिरच्या, अर्धा टोमॅटो घेतलेले, काळं मीठ घेतले अर्धा चमचा, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा जिरे पावडर घेतली आणि अख्खे जिरेसुद्धा घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे साधं आणि 1 चमचा मी दही घेतलेलं आहे आणि याच्यात अर्ध लिंबूसुद्धा तुम्ही पिळून घ्या. हे सगळं मिश्रण वाटून घ्या. आपली चटणी पुदिन्याची एकदम छान चटपटीत तयार होते. आता आपल्याला पालकाची भजी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथं पालक असा चिरून घेतलेला आहे, धुवून स्वच्छ घेऊन मग मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. पण आपण त्याच्या अगोदर तळणीचे प्रकार करूया. त्याच्यासाठी मी कुरडई आणि पापडी तळून घेतलेली आहे आणि त्याच तेलामध्ये मी आता आपल्या चिरलेल्या वड्या टाकलेल्या आहेत. वड्या तिकडे तळताय तोपर्यंत सगळे तळलेले पापड अशा डब्यात भरून ठेवूया, जेणेकरून ते लूज होणार नाही. आता वड्या आपल्या एकदम रेडी झालेल्या आहेत, छान कुरकुरीत अशा. मी अजून एक घाणा करून घेते त्याच्याबरोबर. आता काय करायचं आहे आपल्याला, त्या वड्या तळेपर्यंत मी पचडी करते. त्याच्यासाठी किसलेलं गाजर घेतले, किसलेली 2 काकड्या घेतलेल्या आहेत, अगदी 2 हिरव्या मिरच्या ठेचून, कोथिंबीर आणि शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काळं मीठ टाका, काळ्या मिठाने छान चव येते आणि अर्ध लिंबू पिळा, मीठ आणि थोडीशी साखर टाका, मस्तपैकी मिक्स करा. अगदी 5 मिनिटात आपली ही पचडी तयार होते. आता भजी करण्यासाठी पालकाची पानं, त्याच्यात 1 वाटी बेसन घेतले आणि अर्धी वाटी साधारण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ओवा असा हातावर मसलून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाका, मीठ टाका, थोडीशी धने पावडर टाका, हळद टाकली तरीही चालेल. आता आपल्याला त्याच्यात पातळ करायचं नाही आहे, 5 मिनटं ठेवायचे हे आणि मग त्याच्यामध्ये असं पाणी शिंपडून आपल्याला घ्यायचं आहे. जास्त पातळ हे बॅटर करू नका. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा सोडा टाकायचा आहे आणि मस्तपैकी ही खमंग अशी भजी तळून घ्यायची. छान कुरकुरीत भजी होतात. आता आपला संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी पुरणपोळीची रेसिपी इथं दाखवलेली नाही आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आपल्याला 10:30 वाजलेले आहेत आता सकाळचे. आता मी नैवेद्याचं ताट करून घेणार आहे. बिना कांदा लसणाचं हे अप्रतिम जेवण झालेलं होतं. तुम्हाला ज्यांना कांदा लसणाचं जेवण करायचं नसेल त्यांच्यासाठी एकदम उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.